पर्यावरण दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संबोधित करणार आहेत. केंद्र सरकारचे जे वेगवेगळे मंत्रालय आहेत त्या मंत्रालयाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धन, सुरक्षा या दृष्टीनं ज्या काही उपाययोजना केल्या जात आहेत गेल्या काही वर्षांपासून त्याबद्दलची माहिती त्या त्या विभागाचे मंत्री सध्या देत आहेत. या महत्त्वाच्या घडामोडीकडे आपण येऊच या, मात्र तत्पूर्वी बीडमध्ये मराठा समाजाकडनं मोर्चा काढला जाणार आहे, एल्गार पुकारला गेलेला आहे. काही वेळापूर्वीच आपण Vinayak Mete यांची या संदर्भातली प्रतिक्रिया देखील जाणून घेतली. सध्या तिथली काय परिस्थिती आहे याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला, पाहूया.
मराठा आरक्षणा प्रकरणी Vinayak Mete आज बीडमध्ये मोर्चा काढणार आहेत. या मोर्चाला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली आहे, मात्र Vinayak Mete आत्ताही मोर्चा काढणार या भूमिकेवर ठाम आहे. आपण बघतोय की ज्या स्टेडियमवरून हा मोर्चा निघणार होता त्या स्टेडियमवर फार मोठ्या प्रमाणात जो आहे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. SRPFची एक कंपनी या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे आणि या मोर्चाला आता किती लोक जमतील हा एक मोठा प्रश्न आहे, कारण बीडमध्ये पूर्णपणे जिल्हा बंद आहे, कसल्याही पद्धतीची जी वाहतूक आहे ती बंद आहे. औरंगाबादहून येणारे रस्ते असेल किंवा बीडमध्ये येणारे जे रस्ते आहेत ते पूर्णच्या पूर्ण नाकाबंदी लावून त्या ठिकाणी लोकांना विचारपूस केली जाते. त्यामुळं मोर्चा होईल की नाही होईल, मोर्चाला किती लोक येतील हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. मात्र जिल्हा प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासनाने पूर्णपणे तयारी करून ठेवलेली आहे. मोठा फौजफाटा या ठिकाणी आहे, जमाव जमू नये यासाठी पोलिसांनी पूर्ण काळजी घेतलेली. माझ्यासोबत DYSP Sunil Lanjewar sir आहेत. सर, फार मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे आणि या मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे.
जिल्हा प्रशासनाने संबंधित कोविड अनुषंगाने असं आवाहन केलं होतं की या ठिकाणी जो मोर्चा निघणार आहे त्याला परवानगी नाकारलेली होती. तथापि या ठिकाणी आंदोलक मोर्चासाठी येणार ही माहिती असल्यामुळे या ठिकाणी पोलिसांकडून बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तथापि कुठेही म्हणजे असा कुठला विषय नाही की मोर्चासाठी येणाऱ्या लोकांची पोलीस प्रशासन अडवणूक करते. तथापि येणाऱ्या सर्व जे या ठिकाणी मोर्चासाठी येणारे जे सगळे बांधव असतील यांना सगळ्यांना एक विनंती आहे की त्यांनी कोविड अनुषंगाने सर्व नियम पाळावेत. या ठिकाणी पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारची अडवणूक किंवा त्रास या ठिकाणी येणाऱ्या लोकांना होणार नाहीये याची दक्षता आम्ही घेत आहोत. आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कोविड अनुषंगाने, विशेषतः कोविडचाच बीड जिल्ह्यामधला जो विषय आहे त्या अनुषंगाने आम्ही सर्व खबरदारी घेत आहोत आणि आवाहन करतो की सर्वांनी मास्क आणि सोशल डिस्टन्सिंग पाळावं. आम्ही आमचा सर्व जो प्रशासनाचा जो आमचा जो बंदोबस्ताचा घटक आहे, जे पोलीस आहेत, त्यांनाही सगळ्यांना सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारे मोर्चामध्ये जे सामील होणारे सगळे बांधव आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे आपल्याकडनं उपद्रव किंवा त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत
पण मोर्चा निघणार आहे की पोलीस अडवू शकते?
आहोत. मोर्चा निघणार आहे अशी आमची माहिती आहे. पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारची अडवणूक होणार नाही.
बघितलं आपण की पोलिसांनी कुठल्याही पद्धतीची अडवणूक या ठिकाणी नाही होणार असं जरी सांगितलं असलं तर पेंडेमिकमध्ये जो नियम लागू आहे की मोठ्या प्रमाणात जर लोक या ठिकाणी जमले तर त्यावर गुन्हे दाखल होतील आणि निश्चितच या ठिकाणी जर लोक जमली 5 पेक्षा जास्त किंवा 10 पेक्षा जास्त आणि Vinayak Mete ते सोबत असले तर निश्चितपणे Vinayak Mete यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि येणाऱ्या लोकांवर. आता बघूया की या ठिकाणी अजूनही एकही कार्यकर्ता शिवसंग्रामचा या ठिकाणी आलेला नाही, मोर्चाची वेळ झालेली आहे. मात्र आता किती लोक जमतील, जमल्यानंतर मोर्चा निघेल की नाही एक प्रश्नचिन्ह आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
Maratha मोर्चाला परवानगी नसताना संयोजक मोर्चा काढण्यावर ठाम आहेत. त्यामुळे खबरदारी म्हणून पोलिसांनी सर्वांना नोटिसा बजावलेल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन्सच्या माध्यमातून नाकाबंदी करण्यात आलेली आहे. शहरांमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मोठा बंदोबस्त आहे. यात 50 अधिकारी, 500 कर्मचारी, महिला होमगार्ड तैनात केले गेलेले आहेत. जालना SRPFची एक तुकडी देखील बोलावण्यात आलेली आहे. कायदा मोडला गेला तर कायदा मोडणाऱ्यांवर कारवाई करू असा थेट इशारा पोलिसांनी दिलेला आहे.
मराठा मोर्चाच्या अनुषंगाने जवळपास 50 अधिकारी, 500 कर्मचारी, महिला अंमलदार, पुरुष अंमलदार, होमगार्ड या सर्वांना आम्ही बंदोबस्तासाठी लावलेले आहे. त्यांच्या व्यतिरिक्त प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्ही नाकाबंदी लावलेली आहे, जेणेकरून लोकांना जे करोनाच्या विषाणूच्या बद्दल सांगून आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या आणि शासनाच्या लॉकडाऊनच्या आदेशाच्या समजावून सांगून त्यांना परत करण्यासाठी, जेणेकरून हे करोनाचा विषाणू आहे आत्ता बीडमध्ये हळूहळू कमी होत आहे, हे पुन्हा वाढायचं नाही, यांच्यासाठी आम्ही हे सगळं नियोजन केलेले आहे. तरी पण जे शासनाच्या आदेशाच्या विरुद्ध मोर्चा निघणार आहे असे आम्हाला माहिती मिळाले, म्हणून आम्ही नाकाबंदी बंदोबस्त सगळं लावलेले आहे.
शिवसंग्रामच्या माध्यमातून बीडमध्ये हा मोर्चा काढला जाणार आहे. याच संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आहेत सध्या. सिद्धार्थ, आपण बघितलं तर बीडमधून हा मोर्चा शिवसंग्राम काढण्याच्या निर्धारावर ठाम असल्याचं दिसतंय. मात्र पोलीस बंदोबस्त आहे मोठा, कोविडची पार्श्वभूमी आहे, काय नेमकी तिथली सध्याची स्थिती?
नेमकी सध्याची स्थिती शांततेत आहे. फार मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. मी आता शिवसंग्रामच्या ऑफिस समोर आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्हाला रथ दिसत असेल, याच रथातून हा मोर्चा निघणार आहे. गमतीचा भाग असा आहे की प्रशासनाने परवानगी दिली नाही असं म्हटलं जातंय, मात्र गंमत ही आहे की Vinayak Mete यांनी परवानगीच मागितली नाही, कारण Vinayak मेटेंना माहीत आहे पेंडेमिकचा काळ आहे आणि परवानगी दिल्या जाणार नाही, त्यामुळे त्यांनी परवानगी मागितली नाही, प्रशासनाने परवानगी दिली नाही आणि त्या ठिकाणी लोक जमले तर पोलीस अडवणार नाही अशा पद्धतीची भूमिका आहे. मात्र कोविडच्या काळामध्ये जास्त लोक जमले तर ते गुन्हे दाखल निश्चितपणे होणार. मात्र एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मराठा आरक्षणासाठीचा हा पहिला मोर्चा आहे. Vinayak Mete च्या या मोर्चावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. मराठा समाज म्हणतो, काही समन्वयक म्हणतात की हा मराठा समाजाचा मोर्चा नाही, हा भाजपचा मोर्चा आहे, किंवा इतर राजकीय पक्ष सुद्धा या मोर्चाला विरोध करतायत. मात्र काही का होईना मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हा पहिला मोर्चा आहे. त्यामुळे या मोर्चाकडे मराठा समाजाचं लक्ष आहे, किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक येतील की या मोर्चाला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळेल. निश्चितपणे आतापर्यंत तरी जे काही शिवसंग्रामचे कार्यकर्ते असतील, मराठा समाज असेल, फार मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते अजून जमलेले नाही. त्यामुळे आता Vinayak Mete त्यांच्या शिवसंग्रामच्या कार्यालयामध्ये एक बैठक घेतात, त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत मोर्चा कसा काढणार आहे, कशा पद्धतीने लोक जमतील, कुठून लोक येणार आहेत याबद्दलचा एक आढावा घेतला जात आहे. मात्र बीडमध्ये <coughs> माफ करा, बीडमध्ये येणाऱ्या सगळ्या रस्त्यांवर एवढा कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. मी औरंगाबादहून बीडला येईपर्यंत जवळपास 25 ठिकाणी, 25 ते 30 ठिकाणी अडवणूक झालेली आहे, गाडी सोडल्या जात नाहीये. या ठिकाणी गर्दी जमू नये यासाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केली आहे. मात्र जिल्ह्यातील जी लोक आहेत, जिल्ह्यातील लोक मात्र या ठिकाणी येतील, पोलिसांना अडवणार नाही. मात्र किती मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी मिळतो हे पाहणं फार गरजेचं आहे, कारण या मोर्चाला चांगला प्रतिसाद भेटला, याचा प्रतिसाद सबंध मराठवाड्यामध्ये, सबंध राज्यामध्ये याचे पडसाद उमटू शकतात आणि लोक एकजूट व्हायला तयार आहेत. निश्चितपणे फार मोठ्या प्रमाणात या मोर्चाला प्रतिसाद मिळू नये, प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन अशी तयारी केलेली आहे. मात्र आता मराठा समाज आणि शिवसंग्रामचे नेते या मोर्चाला किती जमतील, कसे येतील, हा मोर्चा कसा असेल यावरून पुढच्या लढाईची आरक्षणाची दिशा ठरेल.
हां हां सिद्धार्थ, असेच आमच्या सोबत राहा, पुन्हा एकदा मी आपल्याकडे येणार आहे. हा जो मोर्चा बीडमधून निघणार आहे या मोर्चाला प्रशासनानं परवानगी दिलेली नाही. मात्र जी माहिती आपल्याला मिळाली त्यानुसार शिवसंग्रामचे नेते Vinayak Mete यांनी परवानगी मागितलेली देखील नाही. मात्र बीड शहरातल्या जिल्हा क्रीडा संकुल इथून हा मोर्चा निघणार आहे. क्रीडा संकुल बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत आणि याच सगळ्याचा आढावा आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी घेतला होता, पाहूया.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आज जो बीडमधून मोर्चा निघणार आहे तो मोर्चा याच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलावरून निघणार आहे. मात्र इथलं जे क्रीडा संकुलाचं प्रशासन आहे यांच्याकडून सांगण्यात येत आहे की हे क्रीडांगण उघडण्यासाठी परवानगी नाही आहे. आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे आणि बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून जे मराठा बांधव आहेत ते या मैदानावरती येणार आहेत. मात्र या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं हे जिल्हा क्रीडांगण बंद करण्यात आले, त्यामुळे लोक आल्यानंतर काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर बीड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणाहून लोक आतमध्ये येत आहेत त्या प्रत्येक चेकपोस्टवरती त्यांना अडवण्याच्या अनुषंगानं प्रशासनाने तशी तयारी केली गेलेली आहे. मात्र या मोर्चावरती संयोजक ठाम असल्याकारणानं मोर्चा कसा निघणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशासनाने या मोर्चाला परवानगी दिलेली नाही, मात्र तरी देखील मराठा बांधव आणि जे मोर्चाचे संयोजक आहेत ते आग्रही आहेत, मोर्चा काढण्यावरती ठाम आहेत. त्यामुळे एकूणच या सगळ्या प्रशासनाने न दिलेली परवानगी आणि त्यानंतर मोर्चेकरी असलेले आक्रमक, त्यामुळे बीडमध्ये हा मोर्चा कसा निघणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या मोर्चासाठी काहीच तास उरलेले आहेत. 11:30 वाजता हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलावरून निघणार आहे. तो सुभाष रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहे. त्या ठिकाणी निवेदन सुद्धा देणार आहे असं संयोजकांनी सांगितलेलं आहे. मात्र या जिल्हाधिकाऱ्यांनी या मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतर हा मोर्चा कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, News18 Lokmat, Beed.
आणि याच मोर्चा संदर्भातले आणखीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत आहेतच, त्यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊया. सिद्धार्थ, शिवसंग्रामच्या माध्यमातून हा मोर्चा काढला जातो आहे, Vinayak Mete याचं नेतृत्व करणार असल्याचं सांगितलं गेलेलं आहे. आपण मगाशी Vinayak Mete यांच्याशी संवाद देखील साधला. Vinayak Mete यांच्या शिवसंग्रामला इतर मराठा संघटनांचा पाठिंबा या मोर्चासाठी आहे का आणि कोणी इतर संघटनांमधले नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत का? सिद्धार्थ, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
निश्चितपणे मोर्चाला विरोध तर होत आहे, कारण आधीपासूनच या मोर्चाला अनेक लोकांनी विरोध केलेला आहे. या विरोधाला न जुमानता काही तरुण मुलं जे आहेत आपण बघतोय माझ्यासोबत आता या ठिकाणी बोलायला तयार आहेत. एकंदरीत मोर्चाला आले, कुठून आला मित्र?
इथूनच पालन चौकातून.
अच्छा, काय म्हणता मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी?
काय नाही, मोर्चामध्ये सहभागी व्हायचं, आरक्षण तर मिळवायचंच आपल्याला.
अच्छा, आणखी तुम्ही बोलणार का काय?
हा,
आरक्षण तर आम्हाला पाहिजेच. आमचे मुलं शिक्षणापासून वंचित राहतात. आमच्या मुलांना शिक्षण भेटत नाही, आम्हाला मुलं नोकरी लागत नाहीत. आम्ही किती पण मार्क घेतलेले असले तरी आमच्या मुलाला शिक्षण अभावी आम्ही मुलं आमचे नोकरी लागत नाहीत. यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्ही मोर्चा ह्यासाठी काढलेला आहे.
अच्छा, मोर्चाला किती लोक येतील? लय खूप मोठे लोक.
हा, खूप खूप संख्या येणार आहे.
कोण बोलणार आहे आणखी काय म्हणणार?
खूप लोक येणार आहेत मोर्चाला आणि हे आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, हे आम्हाला भेटणारच आहे नक्की, हे आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही मोर्चात सहभागी झालेलो आहे.
अच्छा, बघितलं आपण की तुम्ही काय म्हणणार, कुठून आले?
उखांडा.
राहू द्या मास्क, राहू द्या. हा, काय मोर्चाला सामील होण्याचं काय कारण?
उखांडा. मराठाला आरक्षण पाहिजेच, कारण मराठाचे मुलं लय शिक्षण होऊन पडून राहते, त्यासाठी मराठ्याला आरक्षण पाहिजेच.
हा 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 हा
काय नाही एवढंच आहे.
पाहिजे. बघितलं आपण की तरुण पोर आहेत आता आता इथं जमा व्हायला लागलेलं शिवसंग्रामच्या ऑफिस समोर आहे. तुम्ही जसं आधी प्रश्न विचारला की आरक्षणाला या मोर्चाला विरोध आहे का, हा निश्चितच काही मराठा संघटनांनी विरोध केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हा मराठ्यांचा मोर्चा नाही तर हा शिवसंग्रामचा मोर्चा आहे. मात्र सामान्य लोक नागरिकांना काही घेणं देणं नाही, त्यांना आरक्षणासाठी मोर्चा हा काढलेला आहे. आणि आता अनेक तज्ज्ञांनी पण मतं जाहीर केलेली की आता मोर्चाशिवाय पर्याय नाही. किंवा Vinayak Mete काही वेळापूर्वी म्हटले की आवाज केल्याशिवाय या शासनाचं लक्ष आमच्याकडे जाणार नाही, त्यामुळं मोर्चा काढणं महत्त्वाचं आहे. आता हा मोर्चा काही वेळामध्ये निघेल आणि कसा पद्धतीचा या मोर्चाला प्रतिसाद मिळतो हे पाहणं गरजेचं आहे, कारण परवानगी मागितली नाही म्हणून परवानगी दिली नाही, परवानगीची काही गरज नाही अशा पद्धतीने Vinayak Mete सांगितलेलं आहे. आणि कार्यकर्ते जे काही या मोर्चामध्ये सामील होतील ते कोविडचे संबंध नियम पाळून मास्क लावून असतील, सॅनिटायझर पुरवला जाणार आहे. या पद्धतीची सगळी काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. मात्र पोलिसांचा किंवा जिल्हा प्रशासनाचं म्हणणं स्पष्टपणे आहे की 10 लोकांच्या वर लोक जमत असतील तर त्यावर गुन्हे दाखल करू. आता गुन्हे दाखल होतील का, किती लोक येतील किंवा या मोर्चाला कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटेल, कारण या मोर्चाकडे सबंध मराठा समाजाचं लक्ष आहे, विरोधकांचंही लक्ष आहे, कारण या मोर्चाचे पडसाद महाराष्ट्र.
हां हां अगदी खरं आहे. या मोर्चाकडे राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण या